हात रॉयल महाराष्ट्र न्यूज सत्य निर्भीड निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्यासमोर मी आनंदा शंकर कोरे माजी लोकनियुक्त नगरअध्यक्ष रेहमतपूर गृह नगरपरिषद पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे त्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड आणि त्यांचे सर्व सहकारी पत्रकार बंधू आणि रेहमतपूरमधील उपस्थित असलेले सर्व नागरिक खरं तर आपल्या सर्वांना माहीत आहे की गेली दोन हजार सोळामध्ये रहिमतपूर नगरपालिकेचं इलेक्शन झालं त्याच्यानंतर दोन हजार एकवीस साली मुदत संपली त्याच्यानंतर चार वर्ष हे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेचं कामकाज चालू आहे परंतु नगरपालिकेचं आत्ता इलेक्शन डिक्लेअर झाल्यामुळे मतदार याद्या वगैरे प्रसिद्ध झाल्यामुळं काही आपल्याला माहीतच आहे की त्या मतदार याद्यामध्ये उलटसुलट नावं झालेले आहे कोणाची नावं वगळली गेलेली आहेत हे आपल्याला माहीतच आहे तरी पण त्या हिशोबानं समोरच्या पार्टीनं नगर उत्थान महाअभियानांतर्गत रहमतपूर नगर परिषदेतील मलनिसारण केंद्र एस टी पी याची रक्कम बत्तीस कोटी असून कराड उत्तर मतदार संघाचे त्यावेळीचे आमदार सन्माननीय बाळासाहेब पाटील रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय सुनील माने भैयासाहेब माझे सर्व सहकारी नगरसेवक आपल्या सर्वांना माहीत आहे की भुयारी गटर योजनाचे काम करण्यासाठी दूरदृष्टी ठेवून रहिमतपूर नगरपरिषद सुधारित विकास आराखडा हा नगरपरिषदेच्या जागेत आपण जागा आरक्षित करून ब्रह्मपुरी रस्ता या ठिकाणी जागा आरक्षित केली आणि त्यानुसार आपण रहमतपूर नगर परिषदेचे कार्यामध्ये त्यावेळेचं एस्टिमेंट वगैरे करण्याची सुरुवात केली आणि ती प्रक्रिया चालू करत असताना ते काम वरीलप्रमाणे नेमलेल्या समितीमार्फत रहमतपूर शहराची भौगोलिक चढउतार याचा सर्वे करून या प्रकल्पाचा अहवाल अंदाजपत्रक करण्या तयार करण्यासाठी अंदाजपत्र मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पुणे येथे तांत्रिक मान्यतेसाठी पाठवण्यात आले त्यानुसार अजितदादा पवारसाहेब असतील महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री बाळासाहेब पाटील माजी सहकार तथा पालकमंत्री सातारा जिल्हा यांच्या माध्यमातून प्रकल्पास अहवालास मान्यता आलेली आहे वरील प्रकल्प चार मार्च दोन हजार चोवीस आणि रोजी महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाच्या शासन निर्णयानुसार अनुक्रमे स्वच्छ महाराष्ट्र अभियान वीस दोन अंतर्गत नगरोत्थान महाअभियानांतर्गत प्रशासकीय मान्यता अजितदादा पवारसाहेब बाळासाहेब पाटील सहकार मंत्री तसेच सन्मान्य सुनीलमान्य भैयासाहेब मलनिसाण प्रकल्प वस्तुस्थितीप्रमाणे शासकीय मान्यता प्रशासकीय अधिकार हे खरं पाहता आपल्याला माहीतच आहे ह्या तारखा वगैरे मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत ह्या त्यावेळेच्या तारखा आणि आपल्या मतदारसंघाची निवडणूक ही अकरा डिसेंबर वीस अकरा चोवीस रोजी विधानसभेची निवडणूक झाली आणि आपली प्रशासकीय मान्यता त्यामध्ये ह्याच्यामध्ये दिलेले बघा तुम्हाला पंधरा मार्च दोन हजार चोवीस हे अगोदर काम झालेलं आहे त्याची प्रशासकीय मान्यता मिळवलेली आहे परंतु आता रहमतपूरच्या नगरपालिकेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून रहमतपूरमध्ये विकासकामाचे नवनिर्वाचित आमदार यांनी विकासकामाचे बोर्ड लावलेले खरं तर ही मान्यता अगोदर आणलेली आहे आणि नंतर त्यांनी हे बोर्ड लावले गेलेले आहेत त्यांचं इलेक्शन नंतर आमदार झालेले आहेत भुयारी गटर योजना खरं तर मगाशी थोडं सांगायचं राहिलं की ज्या वेळेला नेत्यांनी भुयारी गटर योजनेचं गेली सात ते आठ वर्षापासून त्यासाठी सातत्यानं धडपड चालू होती परंतु रहिमतपूर नगरपालिकेची ज्या वेळेला भुयारी गटर योजनेसाठी इस्टिमेंट करण्याचे आदेश मिळाले किंवा सूचना मिळाली त्याच्यानंतर एजन्सी नेमून त्या एजन्सीचे काय इंजिनियर लोकं का असतील त्यांना बरोबर घेऊन मी स्वतः असेल किंवा माझ्याबरोबर काय माझे सहकारी नगरसेवक असतील यांच्याबरोबर रहिमतपूरमधील सर्व भागामध्ये म्हणजे सुकापोरापासून ते बागवान टेक नाका असेल किंवा वडूज रोड असेल ते कुंभार गल्ली असेल अशा गावातील सर्व ठिकाणचा सर्वे करत असताना गावामध्ये बऱ्याचशा ठिकाणी चढ उताराचा भाग आहे त्यामुळे कशा पद्धतीनं क केला पाहिजे देखील आम्ही त्यावेळेला पाच सहा वर्षापासून आम्ही तो सर्वे करत होतो त्याचबरोबर नेहरवाडी असेल बोरीव असेल ह्या भागामध्ये देखील आम्ही सर्वे केला परंतु त्याच्यानंतर बोरीव ही ग्रामपंचायतनंतर सेपरेट झाली आणि नेहरवाडीमधला भाग हा एस्टिमेट केल्यानंतर त्यामध्ये खर्चाची बाजू जास्त असल्यामुळे तो भाग बस बसत नाही अशी आम्हाला इंजिनिअरकडून थोडी सूचना मिळाली किंवा खर्च हा डबल किंवा चौपट होतोय म्हणून नेहरवाडी त्यातून थोडी तात्पुरती वगळली गेली आणि हे काम करत असताना आम्ही आणि आमचे सर्व सहकारी असतील किंवा सुनील सुनीलमाने असतील बाळासाहेब पाटील असतील या सर्वांच्या नेतृत्वाखाली सर्वे करून रहमतपूरमध्ये मलनिस्सारणाचं काम दुसरी गोष्ट ब्रह्मपुरी रस्त्याला जी जागा आहे ती देखील भूसंपादन करण्याचं काम आम्ही त्यावेळेला करून घेतलेलं आहे आणि हे सर्व काम ग भुयारी गटर योजनेसाठी आम्ही पूर्ण केलेलं आहे ते जर आता खरं तर हे आपण पाहतोय आलेले नवीन लोकप्रतिनिधी तिसरे लाटण्याचं काम करत आहेत परंतु ते निवडून कधी आलेली ती तारीख आणि आमचे प्रशासकीय मान्यता मिळालेली भुयारी गटर योजने ती तारीख पाहता तर सहा महिन्याचा फरक आहे कारण अगोदर आमची प्रशासकीय मान्यता मिळाली आणि निवडणूक होऊन हे सहा महिन्यानंतर निवडून आलेले आहे हां आमदार मनोज घोरपडे आमच्या रेहमतपूर नगरपालिकेमध्ये सार्वजनिक स्वचालयाचे चार शीटचं एक इनो अशी एकोणचाळीस युनिट रहिमतपूर नगरीमध्ये आहे आणि वैयक्तिक शौचालय बांधून देण्यासाठी त्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये दोन हजार सतरा साली स्वच्छ भारत अभियानांतर्गत जवळजवळ एक एकशे एक्कावन्न स्वचालय वैयक्तिक बांधून देण्याचं काम केलेलं आणि ह्याचं मलनिसारण व्हावं या दृष्टीनं नागरिकांची मागणी असल्यामुळं हा आत्तापर्यंत आम्ही सर्वे केलेला आहे आणि त्याची प्रशासकीय मान्यता तारखा प्रेसनोटमध्ये आपणच दिलेले त्या डिटेलमध्ये आपण तारका व्यवस्थित पद्धतीने पेपरमध्ये ॲड कराव्या लिहाव्या एवढीच माझी विनंती आहे परंतु हे करत असताना रहिमतपूरमधील सर्व नागरिकांना माहीत आहे गेले तीस पस्तीस वर्ष रहिमतपूरमध्ये सुनीमाने भैयासाहेबांच्या नेतृत्वाखाली विकासकामाची घोडदड सातत्यानं चालू आहे परंतु त्यातील बरीचशी विकासकामं आम्ही करत असताना नागरिकांना देखील आम्ही आव्हान करून सर्वांना माहीत आहे या विकासकामाची सातत्याने नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही करत असतो आणि त्याचा कधीही आम्ही असा गाजावाजा करत नाहीत परंतु रहमतपूरमधील नागरिकांची सेवा करणे हाच आमचा एक मूळ हेतू असतो परंतु रहमतपूर नगर सर्व नागरिक सुज्ञ आहेत हे कधीही भूल थापाला बळी पडणार नाहीत आणि इथून पुढच्या काळामध्ये सुनील माने भैयांच्या नेतृत्वाखाली व त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील एवढंच या निमित्तानं मला सांगायचं आज पत्रकार परिषद घ्यायचं कारण म्हणजे आमचे सहकारी गेले पाच सात वर्ष झालं माझे लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून काम पाहतात मान्य श्री सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली गेले पंचवीस वर्ष झालं या रैमतपूरमध्ये विकासाची गौडतो चालू आहे परंतु गेले तीन चार वर्ष झालं ज्या वेळेला प्रशासन या ठिकाणी लागू झालं आणि गेले दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रात सत्ता बदल झाली आणि त्याच्यानंतर या रेहमतपूरमध्ये जे आत्ता दोन हजार चोवीस नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जे विद्यमान आत्ता कराड उत्तरचे लोकप्रतिनिधी आहेत विद्यमान आमदार या रेहमतपूर नगरपालिकेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून या जनतेत दिशाभूल करण्याचं काम सातत्याने या पंधरा दिवसात आमच्या सर्वांच्या लक्षात आलं म्हणून ही खरं तर पत्रकार परिषद आयोजित केली आमचे सहकारी माझे लोकनियुक्त नगराध्यक्ष आनंद कौरे यांनी सांगितलं पंचावन्न कोटीचे फ्लेक्स जागोजागी या रहिमतपूरमध्ये लावलेले परंतु त्याच्यातील बत्तीस कोटीचं काम एस टी पी म्हणलं मलनिस्सारण योजना म्हणून आहे रहमतपूर नगर परिषद मलनिस्सारण प्रकल्प एस टी पी एकूण बत्तीस कोटीचं काम आहे हे त्या फ्लेक्सवर आम्हाला दिसून आलं परंतु या पत्रकार परिषदेत सांगण्याचा सा उद्देश एकच आहे की या रैनतपूरचे नेते सुनील माने यांच्या ने नेतृत्वाखाली काम करत असताना आनंद कोरे असतील सर्व सहकारी असतील आणि त्यावेळेचे आमदार कराड उत्तरचे आमदारश्री माजी आमदारश्री बाळासाहेब पाटील आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रस्ताव त्या काळात सादर झालेलं आहे परंतु बत्तीस कोटीचं काम आम्हीच केलं असं भासवण्याचं काम या फ्लेक्सच्या माध्यमातून होतं बाकीच्या कामाबद्दल बोलत नाही तुम्ही अवश्य कामाची तुम्ही केलेल्या कामाची बोर लावा आमचं त्याच्यात काय ऑब्जेक्शन नाही कारण पंचवीस वर्ष झालं आहे रहमतपूरनं सर्व जनतेनं पाहिलेलं आहे विकास कुणी गेला इलेक्शन आले की तात्पुरते फक्त बोर लावले जातात परत त्याला निधी उपलब्ध होत नाही आणि काम होत नाहीत ही गेले पंधरा वीस वर्ष रेहमतपूरची जनता जाणून आहे त्यामुळं या पत्रकार परिषदेत आम्ही एवढंच ऑब्जेक्शन घेतो आहे बत्तीस कोटीचं काम चार मार्च दोन हजार चोवीस व पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या नगरविकास विभागाच्या शासन निर्णयानुसार स्वच्छता अभियानाअंतर्गत या ठिकाणी मंजूर झालेला आहे त्यावेळेचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब असतील श्री बाळासाहेब पटेल असतील सुनील माने असतील आणि आनंद कौर सर्व सहकारी असतील यांनी या ठिकाणी मंजूर करून घेतलेले आहे पण कुणीही या ठिकाणी या कामाचं फुकटचं श्रेय घेऊ नये आणि जनतेची दिशाभूल करू नये म्हणून या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे अजून यानंतरसुद्धा आमच्या पत्रकार परिषदा होतील आम्ही ज्या वेळेला पत्रकार परिषद घेऊ त्यावेळेला तुम्हाला त्या ठिकाणी सखोल माहिती दिली जाईल फक्त जनतेनं या भूलतापांना बळी पडू नये अशी मी एक नागरिक म्हणून एक माझी नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपल्याला विनंती करतो एवढंच मी या पत्रकार परिषदेत सांगू इच्छितो